शकील, हा बोने आपला जीवा भावाचा मित्र, यांनी लग्न केलं, आपल्याला निमंत्रण दिलं का?
हा हा अगदी खरं बोलला. हा, एका शब्दाने देखील सांगितलं नाही.
निमंत्रण नाही दिलं तरी पण आपण त्याच्यासाठी प्रेझेंट घेऊन आलो. आता हा घरी आहे की नाही जरा बघायला पाहिजे.
आवाज देऊ?
आवाज दे.
ए बोन्या, ए बोन्या.
कोण?
हा,
अबे जरा बाहेर ये आणि पहा कोण आलाय ते.
अरे मी महत्वाच्या कामात आहो.
म्हणजे आमचा आवाज देखील ओळखत नाही.
चल तू तीन दिवसांनी येऊ.
का बरं नाही?
तुझ्या लक्षात कसं आलं ना? त्याचं नवीन नवीन लग्न झालंय ना, आता तुझंही लग्न झालंय.
हा हो.
काही काही गोष्टी माणसानं समजून जाव्या.
अरे पण बरं मला एक सांग, म्हणजे वहिनीला न भेटता जर आपण इथून गेलो तर ते तुला तरी योग्य वाटतं का?
म्हणजे एवढी उत्सुकता आहे वहिनीला भेटायची तुला.
अरे साहजिक आहे.
परत एकदा आवाज देऊन बघ, आला तर आला, नाही तर मग निघून जाऊ.
ए बोन्या, अरे बाहेर रे, अरे बघत कोणी आलं तर.
बे
कोण रे?
अबे बोन्या जरा बाहेर येऊन पाहत.
तुम्हारी अशी तैशी. तुम्ही वा. नमस्कार रे. ए तिकडे कुठे चालला तू? दरवाजा थोडासा खुला आहे. नमस्कार.
तुला आवाज पण ओळखता येत नाही का रे?
काऊन?
मित्राचा आवाज ओळखता येत नाही?
मी कोणत्या खोलीत होतो तिसऱ्या नंबरच्या, तिथून आवाज ओळखतो तुमचा.
काय करत होतास आतमध्ये?
का रे, कोणाच्या घरी भलत्या वेळेवर नाही यावा.
म्हणूनच विचारतोय काय करत होतास आतमध्ये?
हो, सगळ्या गोष्टी सांगू तुम्हाला का करत होता.
अरे मित्राला प्रत्येक गोष्ट शेअर केली पाहिजे.
हो बाबा, भलता शहाणा तुम्ही, तुम्हाला शेअर करतो, आपल्या घरची गोष्ट शेअर करतो.
मग काय, हो प्रत्येक गोष्ट सांगायला पाहिजे.
हो बाबा, तू का सांगलंस ना आता रे आम्हाला आपल्या घरच्या गोष्टी सांगते.
सांगेन ना.
अबे पण का करत का होता?
अ?
आणि कुठल्या महत्वाच्या कामात होतास?
नाही पण नाही यावा का असं कोणाच्या घरी. होय
अरे पण नेमकं झालं काय?
बेकारच केल्या बे तुम्ही.
<laughs> बेकार म्हणजे काय काय
अरे तू समजून कसा घेत नाही?
मस्त गरम झाला होता
काय असं म्हणला?
आंघोळीचा पाणी.
अबे आंघोळीचं पाणी गरम झालं होतं, ते थंड जरी झालं असतं परत त्याला गरम करता येत नव्हतं.
हो, त्याच त्या पाण्यात सतरा गरम करत राहू.
म्हणजे त्या पाण्याच्या पुढे मित्राची किंमत काहीच नाही का?
मित्राची किंमत आहे ना, पाण्याची बी किंमत आहे. आमच्या आमच्या इकडे संध्याकाळी नळ नाही येत म्हणून म्हणत आहो.
मग आता विहिरीचा भरणा.
तुमच्यासाठी विहिरीचा भरू.
मग अरे मित्र आहो आम्ही तुझे.
अरे बोन्या, त्याचं काय झालं की तू आम्हाला लग्नाला नाही बोलवलंस का बरं?
कसा बोलवी? पत्रिका छापलं नव्हतं,
अबे पत्रिका नाही छापलास पण फोनवर सांगू शकत होतास ना तारीख.
मोबाईल मध्ये पैसेच नव्हते.
याचा लग्न कसं झालं रे?
भेटून तर सांगू शकत होतास.
हो, बायकोला सोडतो तुम्हाला भेटतो.
बापरे मनोज, एवढा बिझी होता आपल्या बायकोमध्ये.
आता तुला का माहित आहे?
बरं ते जाऊ दे. ए बोलू, एक काम कर ना, मला वहिनीला भेटण्याची फार उत्सुकता आहे, तिला आमच्या जवळ हजर करतात.
तुमची वहिनी रे लग्नाच्या पहिल्याच रात्री
अबे असा कसा ग एवढ्या लवकर?
ते का मेली म्हणलास का बे तू?
आता तू रडून कशाला राहिलास ना?
माहेरी गेली म्हणून म्हणलो,
वहिनी माहेरी गेली.
अरे पण अशी कशी माहेरी गेली?
जशी आली तशी गेली.
नाही मी म्हणतो अशी कशी बा. ए मनोज, हे सापडली वहिनी.
कोठे पळाली होती रे, सापडली हे.
अबे वहिनी घरी आहे ना, धडधडीत खोटं बोलतोस तू, आमच्याशी खोटं बोलतोस.
बोने हमसे झूठ बोला तूने, हम तेरे लंगोटिया यार है.
ना
तुझा आमच्यावर भरोसा नाही का?
हा अजून आहे आहे नाही का तसं नाही.
आहे ना. मग मग
ते त्याच्या काय झालं, रात्री तिच्या माझ्या चर्चा झाल्या, ती मायराला जातो म्हणून सांगितली, सकाळ झाली ती बाथरूमला गेली, मी आंघोळीला गेलो.
हा हा
का म्हणलो बे मी?
बाथरूमला गेली, आंघोळीला गेलो, याचा नेमका अर्थ काय समजायचा?
हो म्हणजे तुम्हाला तुम्ही भानार राहा ना.
तू भानावर भानावर आहेस ना तू? आम्ही आहो भानावर, पण तू का सांगून राहिलास, तुला लक्षात
अरे रात्री तिच्या माझ्या चर्चा झाल्या, ते मारायला जातो म्हणून सांगितली, सकाळ झाली ती आंघोळीला गेली, मी बाथरूमला गेलो. आता ते जातो म्हणे ना घरात, त्याला मी का करू?
म्हणजे बायको घरात आहे हे पण तुला माहित नव्हतं.
नाही अजिबात नाही. बोलवतो ये, तोंड दाखवलीस आता पुरा दाखवून दे बापा.
बे काही बोलतोस का बायको बद्दल?
आता अर्धा तोंड दिसला, पुरा शरीर दाखव म्हणत. ये ना, ये ये, आरती ओवाळतो तुझी, ये.
येऊ येऊ
वहिनी वहिनी नमस्कार वहिनी.
याला बिमारी आहे का?
हो, उद्याच्या होता वडसाला नेऊन याले हेच करतो चांगलं.
त्याचा इलाज करायला सांग.
बापरे वहिनी, माशाअल्लाह सुभान अल्लाह, क्या कारीगरी है.
ए चांगला बोल, कायची कारी कारी हो.
अरे भाभी जी, मेरे कहने का मतलब ये था कि आप बुरा नहीं मानेंगे को तो एक बात बोलूं, आप बेहद खूबसूरत और हसीन जवान लग रही हो.
जी बोला ना.
नशीब लागते बापू, नशीब लागते बापू.
म्हणजे नशीब घेऊन तू जन्माला आलास, पण नवऱ्याच्या तोंडावर असं नाही बोलावं एखाद्याने.
बोलू दे ना माझी बायको, तुला का
म्हणजे हे तुला पसंत आहे वहिनी?
हो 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 ये.
मस्त.
हा, बरं मनोज, ज्या कामासाठी आलो ते काम तर आधी केलं पाहिजे.
हा ते महत्वाचं.
वहिनी, त्याचं काय झालं की या प्रिय मित्राने आम्हाला लग्नाला नाही बोलवलं, तर त्या निमित्ताने आम्ही तुमच्या लग्नासाठी गिफ्ट घेऊन आलोय, खास तुमच्याकरिता.
अरे बापरे, जा जा. का कर देतेस का हलवून राहिला? ए इथे नको खोलू, घरात ने जा, तू खोलून देतो जा.
बैस,
बस बस चुपचाप बस. इकडे येतो, पोरगी काढून देतो. परिचय परिचय
परिचय महत्वाचा तुझ्यासाठी.
मी तुमच्यासाठी. हे माझी बायको, मी हिचा नवरा.
हे आम्हाला माहिती आहे, यात वेगळं काय आहे?
अरे हो तुम्हाला माहित आहे.
परिचय कोणाचा करून देणार आहेस?
नाही नाही रे, हिला सांगत होतो. हे माझा नवरा बेहू,
हे झालंच कसं?
हे माझे दोन्ही परममित्र, हा सकील, हा टकल्या वकील. मन्या मन्या मन्या. हा सकील सुंदर गायक आहे.
बे काही नको सांगू वहिनी. नवीन नवीन
काय भाऊजी तुम्ही गाता?
कधी कधी गुणगुणतो वहिनी, आपला मूड झाला.
हो खरंच? अगं बाई खरं.
हा गात नाही वहिनी हा.
अरे आपल्या शाळेमध्ये जेव्हा सरस्वती पूजन होत होता तेव्हा हा गाणं गात होता, समजला?
अबे पण काही सांगतोस का वहिनी? नवीन नवीन आहे म्हणून हा कधीपासून गायला लागला?
लहानपणापासूनच गातो. जेव्हा तो गाणं नाही निघाला का जानी जानी येस बाप्पा, तेव्हापासून गातो.
हा
कविता कविता
कविता कविता. आणि हे सुमी कविता न तू सुमी. तर हो तेच म्हणत आहो.
गाड्याची कविता असं बोल.
तर सांगू का, मी दर शुक्रवारी आपल्या शाळेमध्ये सरस्वती पूजन होत होतं ना, तेव्हा सगळ्यात अगोदर माझा नंबर लागत होता.
म्हणजे गाण्याचा
मग तेव्हा मी कोणत्या गाणं म्हणत होतो माहित आहे?
कुठला गाणं?
हम्म, ह्या शुक्रवारी माझी तयार नसली मग पुढच्या शुक्रवारी म्हणीन.
हे कोणतं गाणं आहे?
कोणता ताल ना कोणता सूर हो गया,
मग माझी बाजू सारून शकील गाणं म्हणत होता.
म्हणजे हा गातो.
हा
हा शकील स्नेह संमेलनामध्ये जी गझल म्हटली ना, तो आज म्हण, म्हणजे याला पण माहित होते गाणं म्हणतो म्हणून आपल्या लग्नाचं पण रिसेप्शन होऊन जाते.
हम्म म्हणजे तुझी अशी इच्छा आहे तर म्हणजे तुम्ही काय म्हणता?
हो ते होत म्हणते, ते होत म्हणते.
हो तो भाभी जी सुनिए मेरे दिल का प्यार भरा नगमा खास आपके लिए. पर उसके पहले एक शेर अर्ज करना चाहूंगा. तुझको देखेंगे तो सितारे सिया मांगेंगे, सिया मांगेंगे.
क्या बात है, तुझको देखेंगे तो सितारे सिया मांगेंगे.
तुझको देखेंगे तो सितारे सिया मांगेंगे, सिया मांगेंगे. प्यासे तेरी जुल्फों से घटा मांगेंगे, घटा मांगेंगे. अपने कांधे से दुपट्टा ना सरकने देना, सरकने देना. अपने कांधे से दुपट्टा ना सरकने देना, सरकने देना, वरना ये बूढ़े भी जवानी की दुआ मांगे.
इस बात पे मुझे भी एक शेर याद आया.
वाह वाह, इरशाद इरशाद,
हाँ, दिया जलता है तो जलता है, दिया जलता है तो जलता है, या ऐसी दुनिया भी जलती है.
क्या बात है,
दिया जलता है तो जलता है, या ऐसी दुनिया भी जलती है. अरे खुशनसीब वो होते हैं, खुशनसीब वो होते हैं जिनको ऐसी बीवी मिलती है.
कौन, क्या बात है. भाभी जी सुनिए. चंद कलियों के मुस्कुराने से जख्म जागे हैं कई पुराने से. दो कदम में तो चल नहीं सकता, दो कदम में तो चल नहीं सकता, तू भी मिल जा किसी बहाने से.
हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ, वो मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ। सुबह तक तुझसे बिछड़ कर मुझे जाना है कहाँ, सोचने के लिए एक रात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। भाभी जी, एक बात कहूँ आपसे, ये जो गोनू है ना, ये मेरे जिंदगी का सबसे अच्छा दोस्त है, बल्कि मेरे लिए दोस्त से भी बढ़कर है। इसे हमेशा खुश रखना, इसे वो दुनिया की जिंदगी की हर खुशी देना जो ये मेरा दोस्त चाहता है। इसे हमेशा खुश रखना, इसे अपने से कभी दुखी मत होने देना। पर एक बात जरूर याद रखना, इस मेरे भाई जैसे दोस्त को अपनी जिंदगी में कभी भूलना नहीं। और इसलिए आपसे कहता हूं, हो भूलना था तो ये इकरार किया ही क्यों था।
भूलना था तो ये इकरार किया ही क्यों था? बेवफा तूने मुझे प्यार किया ही क्यों था? मेरी मंजिल को भी बरसात का मौका दे दे. हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे. हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह. ला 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 ला, मुसाफिर की तरह.
भाऊजी, एक नंबर, एक नंबर गायला तुम्ही खरंच.
बहुत बहुत शुक्रिया भाभी जी, बहुत बहुत शुक्रिया.
सुंदर.
आता तरी तुझी खात्री पटली ना?
अरे मस्त मस्त मस्त.
खात्री पटली ना?
हा हा, आता खात्री पटली माझी. सुंदर गातोस तू.
मनोज, बोनू आणि वहिनी, आता गाणं झालं, आता तुम्हाला भेटणं झालं, आता मला असं वाटते होऊन जाऊ द्या या गोष्टीवरती जोरदार कडक.
माझ्या घरचा का तमाशा करून राहिलीस का? तो कळत हा मध्ये हे लावणी होय का?
याचा संसार करते मात्र तुझा संसार करते बापू.
बोनू, अरे इस तरह भाभी जी पर चिल्लाना तुझे शोभा नहीं देता.
हा, हाँ?
नवीन नवीन आहे.
क्या लगा क्या लगा होता बेचारे भाभी जी को?
वो बेशरम है, कुछ नहीं लगता. दिन में रोती है, रात्री मस्त हसते.
कमाल है.
तशी नाही हसत.
ये बैस.
बस.
बस.
तुम्ही पण
हम तेरे
ए, चुप. आला असता सबक झाला का तुझा चहा?
सिर्फ एक
अबे चुप ना तू. लवकर आ.
भाऊजी.
धर बरोबर धर.
संशय वृत्तीचा आहे माणूस.
भाऊजी चहा गरम आहे, फुकून प्या फुकून.
त्याच्या कपाट तोंड नाही तर तू फुकून देता. गरम आहे गरम. अबे प्याना का बिस्किटची वाट पाहता का?
अहो आपल्या घरात तो पार्लेजीचा पुडा आहे, तो आणू का?
अरे हो पारले देता, सकाळी खाल्लो मी.
हो हो. आणि ट्रॅक्टरचा अर्धा पुडा राहिलाय तो, तो आणू?
बापरे तुला पुष्कळ माहित आहे. ना पाण्यासोबत नाही खाल्लो का? द्या द्या झाला असेल तर द्या.
अबे
अरे पण कमीत कमी आम्हाला चहा तर पिऊ दे.
जास्त नाही पिवा, शुगर होते.
त्या माणसाचं काही कळत नाही यार.
हा संशय वृत्तीचा माणूस आहे, याच्या घरी येणे म्हणजे पाप आहे. जोडे खाणे.
बाप रे बाप, असे दोस्त लाभले हरामखोर. म्हणतात ना सुंदर बायको दुसऱ्याचा धन, ते काय खोटं नाही. हे माझे मित्र हरामखोर असे पाहतात जसे काही नजरेना बलात्कार करतात काका.
ए काय आपापसात काय बोलतोस?
शिवा देऊन राहिलास का तू?
हा कोणाला?
शिव्या घालून राहिलास का मला? आम्हाला
अरे तुमच्यासारखे मला मित्र लाभले हे माझे भाग्य समज म्हणत आहो.
म्हणजे असं बोल बोलून राहिलास तू. बरोबर आहे.
<laughs> झाला चहा वगैरे ओळख पाळख झाली, प्रेझेंट देऊन झाला.
तर झाला, वहिनीची ओळख झाली, झालं झालं,
आता जाणार बे
आला ना तुझ्या लक्षामध्ये?
म्हणजे बोन्या आमच्या धडधडीत अपमान करतोस, आम्हाला घरातून बाहेर हाकलून लावतोस, मग काय
कशाला? हाकलून नाही राहिलो, समजदार आहात जा म्हणत आहो. असं नाही का रे?
चल.
जाता जाता का जेवून जाता?
जेवण?
हा
अरे वा भाई जेवण
कशाची भाजी बनव, कशाची भाजी बनव?
सस्याची बनव, सस्याची सुद्धा देऊ का? कशाची भाजी बनव?
वहिनीचा स्वभाव एक नंबर मार.
ग आपल्या घरी पाहुणे आले का त्यांना जेवण जा असं म्हणावं लागते, पण जेवण काही द्या नाही लागत.
हो हो
पद्धत आहे, जेवून घ्या, चहा प्या, पाणी घ्या.
हो,
कशाची बनव ना, दुधी दोडक्याची बनव.
बनव बनव बनव.
देऊ देऊ.
अबे गावठी नाही भेटत असेल तर पांढरी सांग ना.
यार. मला एक नाही समजत, तुम्ही
बकराच कापतो का तो चरवला गेला, येऊ दे थांब.
हे आपापसात काय चर्चा करत असता रे, हे कळत नाही मला.
कोण? आपली बायको आपण चर्चा करतो असं काही नाही, तुम्ही जेवून जा हे नाही म्हणते म्हणलो.
पण आम्हाला सांगा ना. हो आम्ही जेवण.
वहिनीचा बाकी स्वभाव आहे, जेवण केल्याशिवाय जायचं नाही असं वहिनीचं.
हो दिवसभर बसवून ठेव पण जेवायला देणार नाही. मस्त स्वभाव आहे.
वा वहिनी असा स्वभाव आहे तुमचा, ते मला माहिती आहे.
बनवते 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 स्वयंपाक बनवते, तुम्ही जागतच राहा.
अबे जागत राहा म्हणजे नक्की
म्हणजे एक मिनिट, आम्हाला जेवण करून जायचं आहे ना,
हो हो तुम्ही जेवूनच जा. हे नाही म्हणते.
याचा
इसका मतलब समझ में नहीं आ रहा है.
तू जाना का पाहता स्वयंपाक ना बनवताय?
हो हो, मी स्वयंपाक बनवतो.
कोट चालीस तू, कोट चालीस.
स्वयंपाक करायला.
माझे मित्र जर माझ्या घरून उपवासी गेले तेव्हा सांगतो तुम्ही जाणार बे. हो
तुझ्या लक्षात आलं का? लेखी बोले सुने लागे असा हा प्रकार आहे.
म्हणजे मनोज
याला जेवण द्यायचंच नाही, चल आपण जाऊ आणि परत याच्या घरी येऊ नको. हा संशय वृत्तीचा माणूस आहे, जोड्यानं मारेल एका दिवशी.
तू मगाशी याबद्दल बोलत होता, हे सगळं आता माझ्या लक्षात आलं.
मग चल.
बरं दाख निघतोय आम्ही.
अरे जेवण करून गेले असता लवकर जाणार आहे तुम्ही.
आता निघतोय आम्ही. चल रे, उगाच
ठीक आहे मग आता नाही
अरे काय हो का बे तुला?
यांना डिस्टर्ब.
किती आग्रह केला तरी नाही म्हणते ते. जाता.
एकंदरीत तुमचा सगळा प्रकार माझ्या लक्षात आला. आता आम्ही निघतोय.
अच्छा, म्हणजे एकंदरीत माझा सगळा प्रकार तुमच्या दोघांच्याही लक्षात आला, तरी बेसरम सारखे वाट पाहता.
हो हो.
तुझ्या लक्षात अजूनही गोष्ट आली नाही.
आणि मनोज चल.
चल.
अरे मनोज, अरे एक गोष्ट विसरलो ना.
हा आता काय?
अरे मी वहिनीला पहिल्यांदा भेटलो.
तू पहिल्यांदा भेटला.
दाल में कुछ काला है.
हा हा,
मग मी म्हणतो की आज आपल्या सगळ्यांच्या आठवणीतला क्षण सेल्फी मध्ये कैद करायला नको का?
हा सेल्फी सेल्फी घ्या ना भाऊजी, सेल्फी घ्या,
आ
घ्या घ्या घ्या, मरणच मागते हे सेल्फी साठी तर मरणच मागते का?
सेल्फी सेल्फी काढूया.
अरे बोनू, हे आपला जीवलग मित्र.
हा, तो सोबत नाही, तो नाही सोबत, राहू दे.
ए मनोज,
कबाब में हड्डी कशाला?
अरे पण आपला जीवलग मित्र आहे. वहिनी एकदा आवाज द्या बरं त्याला.
अ भाऊजी या सेल्फी काढूया.
चला वहिनीने म्हटल्या बरोबर लगेच पटला हजर. अरे हा गेला कुठे?
हळू उभा नाही राहतात ते सेल्फी काढायला येते.
हा रेडी.
ऐकू.
आता ऐक देतो एक ऐकवाली अशी कोणी सेल्फी राहते?
काय झालं का? अरे काय झालं
हिचे दोन्ही बोट माझ्या नाकावर तर का दिसणार आहे?
म्हणजे?
विजय भावाची निशाणी आहे बापू.
अबे विजय केव्हा तर झाला सांगतो आता. हो,
बरं वहिनी बोनू परत एकदा काढूया, परत एकदा काढूया.
हो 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 चालेल चालेल.
रेडी.
रेडी.
हा
एक नंबर मस्त मस्त निघाल्या.
दाखवा दाखवा दाखवा, पाहू द्या पाहू द्या.
एक हिच्या एक हिच्या व्हॉट्सअपवर पाठव,
छान.
दुसरी
दुसरी आपल्या घरच्या दरवाजावर लाव ना, तिसरी याच्या टकल्यावर चिपकव.
कशाला?
अबे टाकल्यावर कशाला चिपकवायला पाहिजे? बाकीच्या जागा काही मी भाड्याने देऊन ठेवलो का?
बरोबर बरोबर बोललास.
तीन तीन एक्स्ट्रा फोटो काढ, जागा पाव पाव चिपकवतो मी.
पण बोनू कशासाठी?
अबे तू कसा चिपकवशील?
मनोज लवकरात लवकर इथून सटकायला पाहिजे.
चल लवकर,
चल वहिनी व्हॉट्सअपला पाठवलं, ठीक आहे, आम्ही येतो.
घ्या भाऊजी. हो हो
चल रे.
त्या कामात त्या कामात हुशार आहे.
चल लवकर लवकर चल.
बाय भाऊजी.
आता काय राहिलं?
तिच्या घरावर जा ना बाय भाऊजी का जा जा नेऊन देतो.
वहिनी वहिनी बाय,
बाय
अबे वहिनी एकण भाऊ तर बाय मग.
वहिनी बाय,
चला
वहिनी बाय.
बाय भाऊजी
नमस्कार.
नमस्कार.
बाय. टेन्शन कमी करत असत आता.
हा हो वारे मेरी देवगाय, ए बाय, ए देवगाय, कसा हो आता?
ते बाय कर
म्हणून मला वाटलं की तुझ्यासोबत लग्न करून नक्की तुझ्या लपड्यात पडलो की काय.
नाही तर.
अय्यो रामा रामा लपड्यात पडलो ना,
अय्यो रामा रामा खोपड्यात आले ना.
नानी नाचवाडा म्हणना तू रतीन का म्हणणं?
माझी साडी चोळी अण्णा, मग जीवाची राणी म्हणा.
अय्यर.